नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र–कर्नाटक सीमेवरील बोर्गी खुर्द इथं पंचवीस लाखांचा अवैध बायोडिझेल साठा जप्त. महाराष्ट्र–कर्नाटक सीमेवरील जत तालुक्यातील बोर्गी खुर्द इथं पंढरपूर विजयपूर महामार्गालगत सुरू असलेल्या अवैध बायोडिझेल साठवण व विक्रीवर पोलीस व महसूल प्रशासनानं संयुक्तपणे मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत अंदाजे एकोणीस हजार लिटर बायोडिझेल, किंमत सुमारे तेरा लाख रुपये, तसेच सात लाख रुपयांचं साहित्य जप्त करण्यात आले असून एकूण जप्त मालाची किंमत सुमारे पंचवीस लाख रुपये आहे. गुरुवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास अवैध बायोडिझेल साठवण व विक्री सुरू असल्याची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे आणि पुरवठा अधिकारी श्रीकांत चोथे यांच्या नेतृत्वाखाली छापा टाकण्यात आला. उमदी पोलीस ठाण्याच्या पथकानं या कारवाईत सहभाग घेतला. कारवाई रात्री उशिरापर्यंत सुरू होती. मिळालेल्या माहितीनुसार कर्नाटक राज्यातून अनधिकृतरित्या बायोडिझेल आणून लोखंडी टँकमध्ये साठवणूक करण्यात आली होती. येथून महामार्गालगत अवैधरित्या विक्री सुरू असल्याचं निदर्शनास आलं. छाप्यात साठवणूक केलेले टँक, पंप व इतर साहित्य जप्त करण्यात आले. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक कुलकर्णी सिद्धेश्वर गायकवाड, पोलीस हवालदार आगतराव मासाळ, अप्पासाहेब हाके, संतोष माने, नारायण तोरकड, संतोष चव्हाण, सुदर्शन खोत, अप्पा गोडगे, बोर्गीचे पोलीस पाटील मानतेश उटकी तसेच अस्लम पुळचकर यांनी सहभाग घेतला. या प्रकरणी एका कामगाराला ताब्यात घेण्यात आले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती. अवैध इंधन साठवण व विक्रीमुळे शासनाच्या या महसुलाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्यानं या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असल्याची माहिती पोलीस प्रशासनानं दिली आहे.